नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकतो की राज्यामध्ये अनेक भागामध्ये सध्या उन्हाचा पारा वाढत असताना विशेष करून आपण बघितले की गेल्या आठवड्यामध्ये राज्यातील विदर्भ, मराठवाडा या परिसरात अतिमुसळधार तर काही ठिकाणी गारपीट सदृश पावसाने हजेरी लावली. विशेष करून आपण बघितले की राज्यामध्ये पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की सध्या मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या परिसरात अतिउष्ण वाऱ्यांचा त्या ठिकाणी प्रभाव वाहत असल्यामुळे राज्यातील अनेक भागामध्ये तापमानामध्ये सरासरीपेक्षा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढ झाली. विशेष करून आपण बघितले की राज्यातील अनेक भागामध्ये सध्या ढगाळ हवामानासह विशेष करून आपण बघितले की येत्या 5 ते 6 तारखेला किंवा 8 तारखेला राज्यातील नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात अतिमुसळधार ते जोरदार, काही जिल्ह्यामध्ये ढगफुटी दृश्य पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की विदर्भ, मराठवाडा या परिसरात मोठ्या प्रमाणावर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तर काही भागामध्ये ढगाळ हवामानासह नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरांना पुन्हा एकदा पावसाचा तडाखा बसण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की छत्रपती संभाजीनगर, नांदेड, वाघोला या परिसरात देखील काही परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. इतरत्र राज्यामध्ये आपण बघू शकतो की तापमानामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होऊन अनेक भागामध्ये त्या ठिकाणी पुन्हा एकदा ढगाळ हवामान निर्माण होण्याची.